आपली त्वचा ही आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असते. त्वचेचा रंग कुठल्याही प्रकारचा असो, सावळा असो, गव्हाळ असो की गोरा असो, त्वचा जर नितळ आणि कांतिमय असेल तर आपले व्यक्तिमत्व हे खुलून दिसते. परंतु या त्वचेचे आरोग्य चांगल्या प्रकारे टिकवून ठेवण्यासाठी केवळ बाह्यतःच प्रयत्न करणे आवश्यक आहे असे नाही, तर आपला आहार देखील हा योग्य आणि विविध पोषक तत्वांनी युक्त असा असायला हवा. त्वचेचे आरोग्य चांगले राहण्यासाठी, त्वचा नितळ आणि कांतिमय राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश असायला हवा याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या YouTube channel Ayurveda for all by doctor Sheetal Lomte यामध्ये आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्या. विविध आजारांवर आयुर्वेदिक कन्सल्टेशन आपल्याला हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर, WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल.